नमस्कार, आज आपण गावाकडच्या पद्धतीने झणझणीत कच्च्या टोमॅटोची chutney बनवणार आहोत. खाण्यात अप्रतिम लागते. तर इथे मी कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून यावरची धूळ वगैरे निघून जाईल. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कोरडे करून यांना चिरून घ्यायचं आहे. तर इथे मी लांब लांब असे चिरून घेत आहे आणि इथे मी 3 टोमॅटो वापरलेले आहेत. आता इथे हे सगळे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये छोटी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरती 2 मिनिटे हे शेंगदाणे परतवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ नाही परतवायचे, फक्त 2 मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 4 ते 5 मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार मिरची टाकू शकता. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि आता यामध्ये चिरलेले टोमॅटो टाकून घेऊयात. त्यासोबत 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. आता हे मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर गॅस इथे बारीक करायचा आहे आणि 2 मिनिटे झाकून मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो हे छान सॉफ्ट होतात. अधूनमधून तुम्ही हे हलवून घेऊ शकता. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहेत आणि टोमॅटोना डाग देखील पडलेला आहे. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बंद करून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ आधीच टाकायची नाही, कारण की तीळ आधी टाकली तर पूर्णपणे करपते आणि खाण्यात कडवट चव लागते. याकरिता गॅस बंद करून तीळ टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण भाजून घेतलेले टोमॅटो वगैरे आहेत ते काढून घ्यायचे आणि पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट नाही बनवायची, थोडीशी रवाळ अशी पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे खाताना फार टेस्टी लागतं. तर मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि हे फिरवून घेऊयात. तर इथे पेस्ट बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेऊयात आणि यावरती आता तडका देऊन घेऊयात. तडका दिल्यामुळे खाण्यात मस्तच लागतो. तर इथे तडका देण्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी तडतडली की थोडीशी हिंग देखील टाकून घेऊयात.
आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. हा सगळा तडका आता आपल्याला, ही सगळी फोडणी आपल्याला या चटणीवरती टाकून घ्यायची आहे आणि मस्त अशी झणझणीत टोमॅटोची chutney म्हणून तयार झालेली आहे. खाण्यात अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.